हे गुड मॉर्निंग. हा हे दृश्य आहे आमच्या रामाडा हॉटेलच्या विंडोमधून दिसणारं. खूप छान छान सुंदर सुंदर बिल्डिंग्ज आहेत. आज आहे बँकॉकमधला शेवटचा दिवस. आज शॉपिंग डे आहे. आज आम्ही शॉपिंग करणार आहोत आणि उद्या निघणार आहोत माघारी भारतात, म्हणजेच आपल्या पुण्यात. पुण्याचा सुहास जाणार आहे उद्या पुण्याला.
येस, पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत पुण्याचा सुहास. मित्रांनो, आज आपण बँकॉकमधल्या रामाडा हॉटेलमध्ये मुक्काम केला, तुम्ही बघितलं काल रात्री. सो आज आपला शॉपिंग डे आहे. पूर्ण दिवस आपण शॉपिंग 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 करणार आहोत, कारण सकाळी बोबे मार्केटला जायचा विचार आहे, त्यानंतर इंदिरा मॉल, बघूया कुठं कुठं स्ट्रीट शॉपिंग. सो जेणेकरून ट्रिप जी आहे ती जाताना आता आपण <laughs> इथून मेमरीज घेऊन जाणार आहोत, काही सोविनियर्स नेणार आहोत, काही आपल्या जे कोणी आपले मित्रमंडळी आहेत त्यांना गिफ्ट घेऊन जाणार आहोत, आठवण. सो अशा प्रकारे आजचा दिवस आपण घालणार आहोत. मी आत्ता तुम्ही बघितलं आता की खूप छान माझ्या बाजूला बिल्डिंग्ज आहेत. रामाडामधून आमच्या हॉटेलमधून खूप छान व्ह्यू दिसतोय. So let's enjoy last day in Bangkok and Thailand. जाऊया आता, पहिले जाऊन ब्रेकफास्ट करूया रूममध्ये आणि त्यानंतर रूममध्ये नाही हॉटेलमध्ये, <laughs> तर त्यानंतर बघूया बोबे मार्केटला जाण्याचा विचार आहे. सो सो ब्रेकफास्टला आलेलो आहे खाली हॉटेलच्या ब्रेकफास्टमध्ये. पहिल्यांदा फ्रूटने सुरुवात केलेली आहे. बघूया कसं कसं काय काय अवेलेबल आहे, तसं तसं खाऊया.
हॉटेल रामाडामध्ये हा आहे स्प्रेड ब्रेकफास्ट. रेस्टॉरंटमध्ये आपण आलेलो आहे. रुचिर इकडे ताव मारतोय, प्रिया पण ताव मारते मस्तपैकी ब्रेकफास्टवर. सो चला दाखवूया तुम्हाला काय ॲक्च्युली आहे ब्रेकफास्ट. मी इकडे घेतलेली आहे पुरी आणि भाजी, बटाट्याची भाजी आणि पुरी आहे. इकडे बऱ्याच स्प्रेड ब्रेकफास्ट आहे. इकडे तुम्ही पाहू शकता प्लेट्स ठेवलेले आहेत, सॅलड्स भरपूर आहेत. थोडं लेट आल्यामुळं थोडं कमी झालं आहे सगळं, पण भरपूर आहे, तुम्ही घेऊ शकता. इकडे चमचे, काटे, चीज आहे, फ् फ्रूट्स आहेत इकडे, पायनॅपल आहे, त्यानंतर ड्रॅगन फ्रूट आहे, इकडे वेगवेगळे सॉसेस आहेत. सो इथे सगळं भरभरून ठेवलेलं आहे. बटाट्याची भाजी आहे, इकडे खीर आहे. मी कदाचित सांगताना मला चुकू शकेल, पण हा तुम्ही ब्रेकफास्ट बघून घेऊ शकता. बऱ्यापैकी इंडियन्स इकडे राहत असल्यामुळं इंडियन ब्रेकफास्ट इथे मिळतो. बऱ्याच हॉटेलमध्ये आपल्याला इंडियन ब्रेकफास्ट मिळत नाही. इथे व्हेज आहे, इंडिया कॉर्नर दिलेला आहे. सो इंडियन फूड जे आहे ते सगळं या कॉर्नरला मिळतं. सो तुम्ही बघू शकता स्प्रेड ब्रेकफास्ट, इंडियन ब्रेकफास्ट सगळे इकडे ताव मारतायत.
इंडियन ब्रेकफास्ट मी सुद्धा पुरी भाजी, फ्रूट्स आणि इकडे तुम्ही बघताय की सॉस आहे, त्यानंतर ब्रेड ठेवलेला आहे. ब्रेड बटर तुम्ही घेऊ शकता, ब्रेड हे करून. असं पूर्ण ब्रेकफास्ट. इकडे ज्युसेस आहेत, पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेश ज्युसेस, can juices ठेवलेले आहेत. काही वॉटर आहेत, कॅन्ड वॉटर आहे, एरिएटेड वॉटर आहे, ॲपल ज्यूस आहे. सो बघ ब बघायला गेलं तर सगळं तुम्हाला पोट भरून ब्रेकफास्ट तुम्ही ते करू शकता. इकडे काही केक्स आहेत, चीज आहे, कपकेक्स आहेत. सो सगळ्या प्रकारचा ब्रेकफास्ट, सगळेजण ताव मारतात त्याच्यावर.
फ्रूट डिश झाला का ब्रेकफास्ट? सो बसलेलो आहे टॅक्सीमध्ये आणि निघालो आहे बोबे मार्केटला. आमचे मित्र मंगेश आराधे यांनी आम्हाला सजेस्ट केलं आहे बोबे मार्केटला. आम्ही एकदा जाऊन आलोय, पण आता प्रियाला आणि रुचिरला घेऊन शॉपिंग करायचं आहे. सो स्वस्त आहे म्हणतात, कारण होलसेल मार्केट आहे असं म्हणतात. सो बघूया, जाऊया. स्पेशल व्लॉग बनवता येईल का बोबे मार्केटचा ते पण बघूया. सो चला जाऊया बोबे मार्केट आणि एक्सप्लोअर करूया बोबे बोबे मार्केट इन बँक. सो इकडे आम्ही आलो आहोत बोबे मार्केटला. बऱ्याच लोकांना बोबे मार्केट माहीत नाही बँकॉकमध्ये. बोबे मार्केट हे होलसेल मार्केट आहे. जेव्हा तुम्हाला कपडे घ्यायचे आहेत किंवा बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, तुम्हाला बोबे मार्केटला आलं पाहिजे. आणि इकडून तुम्हाला जर तुम्ही कपडे घ्याल किंवा पॅन्ट्स घ्याल किंवा लेडीज अंडरगार्मेंट्स पण आहेत किंवा बऱ्याच गोष्टी आहेत तिकडे. सो तुम्ही इकडे घेतल्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित रेटमध्ये मिळते. काय आहे की होलसेल तुम्हाला जास्त पीसेस घ्यावे लागतात आणि कमी पीस घेतले तर तुम्हाला ते रिटेलचाच रेट लावतात. थोडासा कमी लागतो पण रिटेलचाच रेट लागतो. जो जास्त पीसेस घ्यायची तयारी ठेवा. आपण पॅन्ट, टी शर्ट हे चार चार पाच पाच घेऊ शकतो. मिनिमम तीन पीस तरी घ्यावे लागतात किंवा सहा पीस. सो अशी ही बोबे मार्केटची खरेदी आहे. त्या मुलाने बघा आताच तीन पॅन्ट आणि तीन शॉर्ट घेतलेले आहेत. सो अशी खरेदी चालू आहे बोबे मार्केटमध्ये. तुम्ही आला नसाल तर नक्की या.
या
Bobae, B O B A Y, Bobae market.
A Y नाही, B O B A E.
So बघा, let's keep shopping in Bobae. Bobae मार्केटचं शॉपिंग झालेलं आहे आणि इकडे आम्ही निघालो आहोत पुन्हा हॉटेलला, केलेलं शॉपिंग सगळं ठेवायला. सो मला एक गोष्ट सांगावी वाटते, आम्ही बसलो आहे आता इकॉनॉमी बोल्ट फॉर्च्युनरमध्ये. सो आपल्याकडे बिल्डर डेव्हलपर फॉर्च्युनर घेणं म्हणजे एक त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते, किंवा ते एक बिल्डर डेव्हलपरची एक काय म्हणू लँडमार्क नि निशाणी आहे असं म्हणू, मोठी व्यक्ती घेतात.
असं का ना मोठी रिच लोक.
सो रिच लोक म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी सधन लोक असतात. इकडे फॉर्च्युनरची टॅक्सी म्हणून वापर केला आहे आणि आम्ही त्यात बसलेलो आहे.
Taxi.
सो चला, म्हणजे फॉर्च्युनरला पण त्याची जागा दाखवलेली आहे <laughs> इकडे. सो
आता पुढच्या पुरुषला दाखव.
सो आता निघालो आहोत हॉटेल रामाडा आणि जाऊन थोडा आराम करून संध्याकाळी परत पुढे बाहेर. <laughs>
त्यांच्या सोन्या
कोण?
राहायला राहायचं. हम्म. ते ऐकू जाते.
सो बोबे मार्केटवरून आलो, विश्रांती घेतली आणि आता परत निघालो इंदिरा स्क्वेअर मॉलला.
म्हणजे अजून कंटाळा.
म्हणजे आता काहीतरी पेटपूजा करूया, मस्तपैकी जाऊया सर्वांना भवनला, पेटपूजा करूया आणि करूया शॉपिंग. हा बघा सगळ्यात पडतोय बेडा. सो चला जाऊया इंदिरा स्क्वेअर मॉल आणि नंतर ते अगोदर करूया पेटपूजा, मग शॉपिंग, मग पुन्हा घरी येऊन सगळं शॉपिंग ठेवून बॅग बॅग भरायची.
एम बी के सेंटर. मग बॅग भरायची आणि मग उद्या निघायचं
उद्या निघालं निघाव घरला.
इंद्या.
वो जा रही है मेरी हीरोइन, हीरो का दिल करते चोरी.
सलग पंधरा दिवस
डोस्याचा विक्रम
डोसे
सलग नाही आहे.
केलेला आहे.
डो डोसा बॉय डोसे प्रिया डोसा किंग
दिवसातनं दोन्हीपैकी एका वेळेला तरी तो खातोच आहे. विक्रम मोडलेला आहे.
साऊथ इंडियन झालं आता मी.
डोसा किंग आणि स्क्रॅबडॉल.
आणि तू कोण आहे मग? वाघ.
वाघ बकरीची आहे, वाघ बकरी
बकरी कोण?
आहे. डोसा किंगची आई
व्हेजिटेबल डोसा.
व्हेजिटेबल डोसा
अगं बाई, आता पावभाजीसारखंच भाजी घातली काय? हेवी आहे,
कसं आहे?
छान आहे. तिथे काय चांगलंच असलं. Madras coffee
Okay. ஆ சரிண்ணே.
विदाऊट शुगर आहे ना हे?
Mix.
Total mixing தான்.
कशाला शहाणपणा केलास?
Sir, no problem. Little little, it's okay.
हां
No this this one same same cup.
I
हां,
आई बुड्ड्याने मारा.
कशाला शहाणपणा करतो रे? तुला मी काय सांगितलं?
<laughs> व्हिडिओ करताच मला शिवाय देत असली प्रिया, आवाज बंद केलेला आहे दिले.
मोठं मुग्गी.
Coffee, Madras coffee. Thank you sir.
Okay.
<laughs> Indira मॉलमध्ये परत आलो आहोत आणि शॉपिंग चालू आहे प्रियाची. मी मी सुद्धा काहीतरी किरकोळ घेण्याचा प्रयत्न करतोय, बघूया काय आवडते ते. प्रत्येकाला काही ना काहीतरी छोटं मोठं घेण्यासाठी आम्ही इकडे इंदिरा मॉलमध्ये आलो होतो, कारण today is last night in Thailand Thailand so let's purchase.
Bangkok, Thailand.
आजचा दिवस पूर्ण आणि शॉपिंगसाठी ठेवला होता, सो तेच चालू आहे मग. सो शॉपिंग झालेलं आहे भरपूर भरपूर भरपूर, सगळ्यांसाठी शॉपिंग झालेलं आहे. ही बघा मुलगी बसली इकडे शॉपिंग करून कंटाळून. काय मग
मस्त.
<laughs>
आता मग सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न आहे की ज्या शॉपिंगसाठी बॅगा आणलेल्या मोकळ्या आणलेल्या ठेवायला, त्या परत भरलेल्या आहेत. त्यामुळे आता हा सगळा पसारा कसा भरायचा हा यक्ष प्रश्न आहे.
सो सगळ्यांसाठी घेतलेला आहे प्रियानं. आणि आता आम्ही ती म्हणते तसं यक्ष प्रश्न आहे की सगळ्या बॅग आता भरायच्यात आणि ते लगेच भरणार आहे आम्ही, आणि ते ऑलरेडी भरलेले आहेत, पण ठीक आहे आम्ही आता करू, आम्ही एक्सपर्ट आहोत त्यामध्ये <laughs> बॅगा भरण्यामध्ये.
आणि ते आधी ऑलरेडी भरलेले आहेत.
मी तर आहे, सो प्रिया पण आहे.
मी पण आहे.
आणि हा मुलगा बघा, हा याच्या स्कूलमधल्या मुलांना सुद्धा याने सोविनियर घेतलेला आहे. त्यामुळे आणि हा विशेषतः संध्याकाळी कंटाळा नाही आहे शॉपिंग करताना,
काय
नाही तर रोज कंटाळतो शॉपिंग.
बघ, शॉपिंग बोरिंग असतं, पण आता तर काय माहित मजा आली.
रोज कंटाळतो, आवडले त्याला.
हा.
सो चला भरूया बॅगा, बॅगा भरताना दाखवतो तुम्हाला. तो शॉपिंग झालं, आता जेवायला आलोय. जेवण करून जाऊन बॅगा सगळ्या भरून ठेवलेल्या आहेत. जेवण करून आता माझी इच्छा आहे की इथं जाताना एक लेग फूट मसाज घ्यायची आणि जाऊन झोपला, सकाळी उठलं की एअरपोर्ट. सो असा प्लॅनिंग आहे, सकाळी उठलं की एअरपोर्ट. सो जाऊन मस्त करूया आराम, झोपूया, त्या अगोदर घेऊया मसाज. आता आलो आहे जेवायला, समोरच राधाकृष्ण म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे जेवण करतोय. सो अशा प्रकारे ट्रिप संपत आली. <laughs> आता उद्या एअरपोर्टला जायचं, भरभरून शॉपिंग केलेलं आहे. <laughs> सो अशा प्रकारे पंधरा दिवस खूप छान आणि मजेत गेलेले आहेत. कसे गेले हे कळलेसुद्धा नाही. सो बघूया सकाळी उद्याचा वेगळा ब्लॉग चालू करतो. सो आता तुम्हाला बॅगा वगैरे दाखवेन गेल्यावर. सो अशा प्रकारे आजचा शेवटचा दिवस.
हॅलो.
म्हणजे सकाळी लवकर निघायचं आहे. सो ब्रेकफास्टसाठी काहीतरी फ्रूट्स आपण सेवन इलेवनमधनं घेऊया, जेणेकरून उद्या सकाळची जी आपली ब्रेकफास्ट आहे, कारण आपण चेन्नईमध्ये गेल्यानंतर आपल्याला वेळ आहे थोडासा, तर आपण तिथं एअरपोर्टवर काहीतरी खाऊ शकतो इंडियन.
हा.
तिथे गेल्यानंतर आपलं जीपे बीपे सगळं चा चालू होईल. सो चला काहीतरी फ्रूट्स घेऊया उद्या सकाळी ब्रेकफास्ट.